हरणखुरीत सीडबॉल रोपण मोहीम यशस्वी, अक्राणी परिसरात पर्यावरण संवर्धनाचा आदर्श उपक्रम. शहादा उपविभागीय वन कार्यालयाच्या पुढाकाराने अक्राणी तालुक्यातील जैवविविधतेने समृद्ध पण अलीकडे संकटग्रस्त झालेल्या हरणखुरी वनक्षेत्रात Forest Revival by Seed Ball या उपक्रमात सीडबॉल रोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात राबवण्यात आला. उपक्रमाचा उद्देश झाडतोड, अतिक्रमण आणि हवामान बदलामुळे संकटात सापडलेल्या वनक्षेत्राचे नैसर्गिक पुनरुज्जीवन करणे. स्थानिक वनस्पतींच्या बिया, शेण, माती व सेंद्रिय घटकांनी बनलेल्या सीडबॉल स्वरूपात रोपण करून निसर्गाच्या मदतीने वृक्ष निर्मिती. मोहीम आणि सहभाग: वीस हजारहून अधिक सीडबॉल जमिनीत टाकण्यात आले. प्राधान्याने साग, मोह, बाभूळ, करंज, सीताफळ, हिरडा, बेहडा आदी स्थानिक जातींच्या बिया वापरण्यात आल्या. तीनशे प्लस स्वयंसेवक, विद्यार्थी, स्थानिक ग्रामस्थ, महिला बचत गट, वनविभागाचे कर्मचारी आणि आदिवासी समाजाचा उत्स्फूर्त सहभाग. वन अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन. वनसंरक्षक श्रीमती नीनू सोमराज यांनी सांगितले, आज आपण केवळ बीज पेरत नाही, तर भविष्यासाठी हिरवळ निर्माण करत आहोत. सीडबॉल हे अत्यंत प्रभावी साधन असून यामध्ये स्थानिक लोकांचा सहभाग अत्यावश्यक आहे. सामाजिक जागरूकता व सहभाग: ग्रामस्थांनी वनसंवर्धनाची जबाबदारी स्वीकारत पुढे संरक्षणाची ग्वाही दिली. आदिवासी महिलांचा विशेष सहभाग आणि त्यांच्या नैसर्गिक जीवनशैलीशी असलेली नाळ ठळकपणे दिसून आली. ग्रामपंचायत सरपंच श्री अर्जुन पावरा यांनी वनविभागास पुढील उपक्रमात सहकार्याचे आश्वासन दिले. उपस्थित मान्यवर: सहाय्यक वनसंरक्षक संतोष रास्ते, विभागीय वनाधिकारी राजेंद्र सदगीर, वनपाल दिलीप पाटोळे, वनरक्षक अनिल पाडवी, शिक्षक व विद्यार्थी, हरणखुरीचे सरपंच अर्जुन पावरा तसेच एस व्ही ठक्कर हायस्कूलचे शिक्षक व विद्यार्थी. उपक्रमाचे महत्त्व: हा उपक्रम केवळ झाडे लावण्यापुरता मर्यादित नसून पर्यावरण संरक्षणाची जनजागृती, लोकसहभाग आणि जैवविविधतेच्या पुनरुज्जीवनाचा एक प्रभावी आदर्श ठरत आहे. ही केवळ सुरुवात आहे. अक्राणीतील हिरवळ लवकरच पुन्हा बहरेल. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, शहादा, धडगाव.